नमस्कार, मी पायल किशोर सोरखादे, वार्ड क्रमांक 29 ब मध्ये अपक्ष उमेदवार म्हणून उभी आहे. गेली 8 वर्ष आम्ही शाही पद्धतीने सामुदायिक विवाह सोहळा सारा आधार फाउंडेशन या संस्थेमार्फत करतो. आम्ही विविध कार्यक्रम राबवतो. संस्थेमार्फत आम्ही शालेय विद्यार्थ्यांना काही वस्तू वाटप, गोरगरिबांना थंडीपासून संरक्षण, सायकल, लॅपटॉप, वह्या, पुस्तके, शिलाई मशीन अशा विविध वस्तू आम्ही या संस्थेमार्फत दिल्या आहेत. तसेच संस्थेमार्फत आम्ही आरोग्य शिबिरे, दोन रुग्णवाहिकाही दिल्या आहेत. आम्ही गावाचा नाही तर शहराचा पण विकास केलेला आहे. आम्ही ठाकूरपाडा गावाचे प्रवेशद्वार स्वखर्चाने उभारले आहे. तसेच गावातील हनुमान मंदिराचा जीर्णोद्धार स्वखर्चाने केला आहे. असे लोकोपयोगी आम्ही विविध कार्यक्रम केले आहेत आणि यापुढेही निवडून आल्यावर याच्या दुपटीने आम्ही कामं करू. वार्ड क्रमांक 29 हा चिखलोली गाव, चिखलोली पाडा, पवार सेक्शन, जांभिवली, जांभिवली ठाकूरपाडा, फणशीपाडा, पालेगाव, ग्रीन सिटी, मोरिवली पाडा आम्ही कामं करत आलोय आणि यापुढेही करत राहू. आम्हाला एक संधी द्या. येत्या 20 डिसेंबरला सौ पायल किशोर सोरखादे, वार्ड क्रमांक 29 ब मध्ये 7 नंबर डिझेल पंप या चिन्हासमोरील बटन दाबून तुम्ही मला भरघोस मतांनी विजयी कराल ही मला आशा आहे. तर मी एकटी नाही जिंकणार, तर सगळ्यांना घेऊन जिंकणार आहे. हे यश माझ्या एकटीचे नसल्याने आपल्या सगळ्यांचे असणारे.